समर्थ भगवान वाग्देव महाराज यांची नव्वदावी पुण्यतिथी. मंडळी, आता आपण पोहोचलो या प्रांगणात आणि महाराष्ट्रातील भाविक भक्तांचे श्रद्धास्थान समजले जाणारे हे देवस्थान आणि याच माध्यमातून आता आपण पोहोचलो या रावळाच्या ठिकाणी श्री समर्थ. याच माध्यमातून नव्वदावी पुण्यतिथी श्री समर्थ भगवान वाग्देव महाराजांची साकार होत आहे.
श्री समर्थ वाग्देव महाराज यांची ही नव्वदावी पुण्यतिथी. महाराजांनी समाधी घेऊन जवळजवळ आता नव्वद वर्ष पूर्ण झाली. या नव्वद वर्षाच्या कालखंडात श्री समर्थ वाग्देव महाराज हयात असताना ज्यावेळी ते अवतारी पुरुष म्हणून वावरत होते, वाठार स्टेशन असेल, पळस मंडळ गाव असेल, महाराष्ट्राचा मुंबई असेल, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात महाराजांचं वास्तव्य होतं. वाग्देव महाराज हे श्री वाघ खंडोबाचे, पांडुरंगाचे निश्चिम भक्त होते. देवांनी आपल्या अखंड आयुष्य जीवनात लोकांचा उद्धार करण्यासाठी आयुष्याचं सर्वस्व अर्पण केलं. महाराज जास्त न बोलता हे वाग्देव महाराज हे वारीचं दैवत होतं. हे वारीचं दैवत असल्यामुळं लोकांशी कमी संवाद, पण जे बोलतील ते सिद्धीस नेण्याची ताकद वाग्देव महाराजांना अवतारी पुरुष असतानाच काही लोकांना अनुभूती आली. श्री समर्थ वाग्देव महाराज हे संत म्हणून, देव म्हणून प्रथमतः मुंबई लोकी असताना, मुंबई गावी असताना तेथील भक्त असतील, या भक्तांच्या मार्फत वाग्देव महाराज हे लोकांना देवपुरुष आहेत म्हणून कळू लागले. याच्यानंतर <clears throat> Wagdev महाराजांनी मुंबई असेल, जेजुरी असेल, पंढरपूर असेल, या वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या भक्तांच्या घरी भेटी देऊन तिथं त्यांची खूण म्हणून झेंडा असेल, त्यांच्या हातातली घंटी असेल, कोटंब असेल, आपली काही ना काही भेटवस्तू म्हणून ठेवले. वाग्देव महाराज हयातीत असताना त्या कुटुंबांवर वाग्देव महाराजांची अविरत अविरत कृपादृष्टी आहे. श्री समर्थ वाग्देव महाराज मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे वारीचं दैवत आहे. श्री समर्थ वाग्देव महाराज हे पंढरपूरला नेहमी जात असत. त्या रूपाने समाधी घेतल्यानंतर ते आम्हाला त्यांची पायीवारी दिंडी सोहळा काढणे इथं वाटले. त्यामुळे आम्ही या सर्वांनी, सर्व लोक लोक असतील, सर्व भक्तगण असतील, यांच्या मा माध्यमातून पायी दिंडी सोहळा गेल्या वर्षापासून चालू केला. हे पायी दिंडी सोहळ्याचं हे दुसरं वर्ष. वाग्देव महाराजांचा हा रथोत्सव या पायी दिंडी सोहळ्यातून यंदा नवीन स्वरूपात पायी पायी रथ बनवला. या स्वरूपामधून वाठार स्टेशन ते पंढरपूरपर्यंत हा पायी सोहळा कार्तिक वारीला दहा दिवस जातो. अशा प्रकारे या पायी दिंडी सोहळ्याचं नियोजन होतं. त्यामुळे भक्तांना वाग्देव महाराजांची पावलोपावली आठवण येते, सेवा घडते. वाग्देव महाराजांचे पायी दिंडी सोहळ्याचे नियोजन करत असताना देखील आम्हाला भरपूर वाग्देव महाराजांचे सान्निध्य लाभते. हे असे अनुभव देवांनी आम्हाला वेळोवेळी दिलेले आहेत. वाग्देव महाराज आणि भक्तगण यांची एक वेगळी नाळ आहे. वाग्देव महाराजांची आणि भक्ताची गण आतून नाते असल्यामुळे आम्हाला इथं सेवा करताना कोणी एक जण सेवा न करता लहान थोर असतील, महिला वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल, लहान असेल किंवा थोर असेल, सर्वजण आपला मान अपमान सर्व बाजूला ठेवून सर्वजण आपापल्या प्रकारे सेवा देतात. हा सोहळा आयोजित करताना या सोहळ्यासाठी प्रमुखतः आपले कीर्तनकार असतील, अन्नदाते असतील, कीर्तन संयोजक असतील, या सर्वांचं मोलाचं योगदान लाभतं. या लोकांच्या मार्फत इथं कीर्तन सोहळा पार पडतो. आज एवढ्या मोठ्या पंक्ती पडतात. या सोहळ्यासाठी जे अन्नदाते करतात त्या दात्यांचं देखील मोठ्या प्रमाणात कौतुक करणं आपलं देवस्थान व ग्रामस्थ यांचं प्रथम कर्तव्य आहे. कारण काय आहे की कुठला कुठलाही सोहळा एक आपण चालू करू शकतो, वाढवू शकतो, पण तो सोहळा नावारूपास आणण्यासाठी भक्तगणांची, आयोजकांची, संयोजकांची मोठ्या प्रमाणात आपल्याला गरज असते. ती वाग्देव महाराजांनी त्या भक्तांच्या रूपाने आम्हाला करून दिली. तसेच या मोठमोठ्या पंक्ती असतील, इथले नियोजन असेल, सर्वजण तन मन धनाने आपल्या परीने जी ती असेल ती सेवा देत हा सोहळा पार पडत आहेत. आणि या सोहळ्यासाठी आम्हाला जी लोकवर्गणी लाभते, रथोत्सव असेल येथून लोकवर्गणी मिळते, या लोकवर्गणीतून हा सोहळा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे व याच्यातून आम्हाला वाग्देव महाराजांचं कार्य नावारूपास नेण्याची इच्छा इच्छा मिळते व स्फूर्ती मिळते.
श्री समर्थ भगवान वाग्देव महाराज हे आमचे कुलदैवत आहेत. त्याच्यामुळं जरी आम्ही बॉर्डरवर जेवढ्या तत्परतेनं किंवा जेवढ्या स्वेच्छेनं काम करतो, तसं आम्ही जरी इथं आलो ना तर आमच्या मनात तो जोश आणि तो तेच कार्य करण्याची तयारी असते. कारण की इथलं सारं वातावरण पाहून जे लहान थोर छोटे मोठे जो पण असतील, कोणीही कुठल्याही पदाचा काही गर्व न बा बाळगता तिथं ज्या पद्धतीनं काम करतात आणि हे पाहून आमच्या मनात अचानक अशी स्फूर्ती येते की आम्हाला देखील हे काम करायला खूप
करू वाटतं, करू वाटतं. हा
या सोहळ्याचा म्हणजे एवढा मोठा आनंद लोकांना वाटतो आणि सर्वांनाच इथं को- कोणीही येऊ द्या कष्ट करण्यासाठी, काय करण्यासाठी, पण त्यांना भरपूर आनंद वाटतो याच्यातून आणि एक मन प्रसन्न होतात आणि वर्षभर कुठले अडचणी येत नाहीत.
छान वाटतं.
इथं जर कष्ट केलं ना इथून पुढे येणाऱ्या काळात कसल्याच अडचणी येत नाहीत.
रामकृष्ण हरी. मी गेली सव्वीस वर्ष शरद सहकारी पतसंस्थेत शाखा प्रमुख या पदावर काम करतोय. काम करत असताना कुठंतरी एक देवाची नाळ आहे आपल्याशी, ती नाळ कुठनं जोडली गेली तर पहिलं पारायण ज्या वेळेला झालं इथं भागवत पारायण, त्या भागवत पारायणला सुद्धा आमचे वडील इथं सात दिवस मुक्कामाला होती राहुटी टाकून. हा, म्हणजे एक त्या घराच्या हो हो बांधायचं तर वडील आमचे होते ना तेव्हा, त्यापासून आम्ही काही कमी केलं नाही.
हे बंडा तात्यांनी बसवलं होतं काय त्यावेळी.
आम्ही बी येतो यथाविधी, माझ्याकडनं काही येता येता ती मी देतो. दरवर्षी वडील गेले पंचवीस वर्ष झाली, हो, तरी मी येतो.
वडील हयात आहेत का नाही? पंचवीस वर्षाला वडील गेले.
एक आपल्याला एक अनुभव आहे वेगळा, चांगल्या संकटात मला त्यांना वाचवलंय, कारण मी देवाने खरंच त्यांची कृपा आहे.
देवाने, देवाने.
मी कुणालाही नाव न सांगता दरवर्षी रथावर पाचशे रुपयाची मी वैयक्तिक माळा बांधतो, वैयक्तिक संस्थेचा एक रुपया सुद्धा घेत नाही.
संस्थेचं बी तुमचं काम मोठं आहे की दूध दरवर्षी तुम्ही सुगंधी दूध वाटता दरवर्षी संस्थेच्या माध्यमातून आणि भाविक भक्तगण रथ ओढत असताना ते सुगंधी दूध पितात, मन तृप्त होतं. काय सांगाल तुम्ही, संस्थेचाही मोठा या देवस्थानामध्ये कीर्तन संयोजन असतं तुमचं दरवर्षी.
आम्ही आम्ही आमच्यातर्फे आज सांगतो की संस्थेतर्फे दूध न वाटता ते कर्मचारी वर्गणी करून आम्ही वाटतो. एकही रुपया संस्थेचा खर्च करत नाही. इतक्या प्रेमानं लोक करतायत. आता यंदा तर शिऱ्याचं नियोजन केलं, दुधाऐवजी शिरा वाटप. हो, शिरा नियोजन केलं. म्हणजे तुम्ही मनोभावे सेवा करा, तुम्हाला लाभ होईलच ही खात्री सांगतो.
मनोभावे केल्या सेवा केल्यानंतर खात्री लाभ होईल असं यांनी सांगितलं की गेल्या पद्धतीने कशा पद्धतीनं देवस्थानचा हा आगळं वेगळं रूप आहे. आता बघा इथं वरती नाव केलंय श्री समर्थ भगवान वाग्देव महाराज, अशा पद्धतीने एक आकर्षक लाइटिंग केली आहे, अशा पद्धतीने प्रशस्त मंडप असा केला केलेला आहे आणि यामध्ये सर्व सकाळी वाचक असतात आणि हे वाचक इथं ज्ञानेश्वरी पारायण सोहळा म्हणजे ज्ञानेश्वरी पूर्णपणे वाचली जाते. दिंडी जी पंढरपूरला जाते या ज्या गावात मुक्कामी असतो मेडदमध्ये, त्या मेडद गावचे सहकारी हे आता दर्शनासाठी इथं श्री समर्थांच्या दर्शनासाठी इथं आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ कशा पद्धतीने तिथं नियोजन करतात हे. नमस्कार, काय सांगाल तुम्ही, तुम्ही मेडद गावचे का?
हा, मेडद गाव, मेडद माळशिरस तालुका.
दर्शन दर्शनाला आता आलाय का?
हा, दर्शनाला आलो.
काय वाटतं तुम्हाला हे तिथं तुम्ही दिंडीचं सगळं नियोजन करता, भोजनाचं वगैरे मुक्कामाचं वगैरे, कसं वाटतं तुम्हाला या देवस्थानचं म्हणजे देवाची सगळी सेवा केल्यानंतर?
देवस्थानचा एकदम व्यवस्थित आहे, आ- चा- बऱ्यापैकी असतात लोक बी, शे दीडशे लोक असतात. जेवणाचं याचं आम्ही नियोजन करत असतो दरवर्षी.
आणि मोबाईल स्टेटसवर बघितलं, ते बघूनच आलोय आम्ही इकडे.
तुम्ही सेवा तर करताच की दरवर्षी मेडदमध्ये आल्यानंतर पायी सोहळा आल्यानंतर कसं वाटतं बाबा?
हा, करतो. हा, प्रत्येक येते इथं. हा, प्रत्येक वर्षी येते. आम्ही सगळीच इकडे.
तुम्ही माळकरीच आहे, काय वाटतंय तुम्हाला? आध्यात्मिक आहे तुम्ही, काय वाटतं तुम्हाला हे असे देवांची सेवा केल्यानंतर काय प्रचिती आली का आतापर्यंत, की काय वाटतंय तुम्हाला?
अगदी व्यवस्थित वाटतं, प्रसन्न वातावरणात आणि व्यवस्थित आहे आणि देवस्थान अगदी व्यवस्थित.
मेडदचं का तुम्ही?
मेळच.
मेडद म्हणजे तुमच्या इथे तर कधी येते दिंडी सोहळा, कधी येतो?
कार्तिक महिना. कार्तिक वारी. कार्तिक वारी.
कार्तिक वारीला येतो. म्हणजे दरवर्षी आता वाघदेव महाराजांची पायी दिंडी जाते पंढरपूरला, त्यावेळेस तुमच्या तिथं मुक्कामाला येतो?
हा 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 हा, मुक्कामाला नाही.
मुक्कामाला नाही येत का?
हा, दो सकाळी जेवणाला येते.
सकाळच्या जेवणाला येतो मेडदमध्ये?
हा हा, सकाळी मेडद.
दु- दुपारची जेवणाला येते एक दीड वाजता.
दुपारी येतो, एक दीड वाजता येतो.
हम्म.
तुम्ही काय सांगाल, आता तुम्ही पाणी मारत होता इथं, काय वाटतं तुम्हाला की इथं सेवा केल्यानंतर कसं वाटतं, की मन भरून येतंय काय?
सेवा केल्यानंतर काहीच अडचण येत नाही वर्षभर आपल्याला.
हा,
आपण इथं सेवा केल्यानंतर वाघदेव महाराजांचा कायमस्वरूपी आपल्या पाठीमागे आशीर्वाद राहतो, काही अडचण येत नाही आयुष्यामध्ये.
म्हणजे काय?